अभिनेता vicky kaushal व अभिनेत्री रश्मिका मंदाना यांच्या प्रमुख भूमिका असलेला chhava हा चित्रपट सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. या चित्रपटाचा ट्रेलर अलीकडेच प्रदर्शित करण्यात आला आहे. यातील काही दृश्यांवर नेते मंडळी, सामाजिक संघटना व शिवप्रेमींकडून आक्षेप घेण्यात आला आहे. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज व महाराणी येसूबाई एकत्र नृत्य करताना दाखवण्यात आलं आहे. या दृश्यांवर अनेकांनी आक्षेप घेतला होता. मात्र ही वादग्रस्त दृश्य आता चित्रपटातून वगळली जातील, असं चित्रपटाचे दिग्दर्शक laxman utekar यांनी स्पष्ट केलं आहे. तसंच या वादादरम्यान उतेकर यांनी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची देखील भेट घेतली. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली, चित्रपटातील आक्षेपार्ह दृश्य याबाबत उतेकर काय म्हणाले, याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. दिग्दर्शक laxman utekar यांनी राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, मला राजसाहेबांचा सल्ला हवा होता. त्यांचं वाचन दांडगं आहे. महाराजांवर त्यांचं खूप वाचन आहे. त्यामुळे सिनेमात नेमके काय बदल करावेत हे मी त्यांच्याकडून जाणून घेतलं. त्यांनी काही सूचना केल्या आहेत, तसंच मार्गदर्शन देखील केलं. त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर चित्रपटातील लेझिम खेळतानाची जी दृश्य आहेत ते डिलीट करणार, राजसाहेबांनी देखील तोच सल्ला दिला, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. चित्रपटात छत्रपती संभाजी महाराज नृत्य करत असल्याचं का दाखवण्यात आलं होतं, असा प्रश्नही पत्रकारांनी यावेळी उतेकर यांना विचारला. त्यावर ते म्हणाले की आम्ही लेखक विश्वास पाटील यांच्या chhava या कादंबरीवर आधारित हा चित्रपट बनवला आहे. आम्ही अधिकृतरित्या या चित्रपटाचे हक्क खरेदी केले आहेत. गेल्या चार वर्षांपासून या चित्रपटावर काम करत आहोत. इतिहासाला वेगवेगळे पदर असतात, त्यापैकी हा एक भाग आहे. chhava कादंबरीत लिहिलं आहे की संभाजीराजे होळीचा उत्सव साजरा करायचे. होळीच्या आगीतून ते नारळ बाहेर काढायचे. चित्रपटात आम्ही महाराजांना लेझिम खेळताना दाखवलं आहे. तो आपला पारंपरिक खेळ आहे. आपल्याला लाज वाटेल असं कोणतंही दृश्य चित्रपटात नाही. पुढे ते म्हणाले की महाराज लेझिम का खेळले नसतील हा एक प्रश्न नेहमी उभा राहतो. त्यांनी उत्सव साजरा केला नसेल का? छत्रपती संभाजी महाराज हे बुऱ्हाणपूर जिंकून आले तेव्हा ते अवघ्या वीस वर्षांचे होते. वीस वर्षांचा राजा खेळ खेळत असेल तर त्यात गैर काय? ही माझी भूमिका असली तरी मी शिवप्रेमींच्या भावनांचा आदर करतो. या दृश्यांमुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या असतील तर आम्ही ती दृश्य डिलीट करू. तो भाग आमच्या चित्रपटापेक्षा मोठा नाही, त्यामुळेच आम्ही तो भाग चित्रपटातून वगळण्याचा निर्णय घेतला आहे, असं laxman utekar यांनी स्पष्ट केले. दरम्यान चित्रपट तज्ज्ञ आणि जाणकारांना दाखवावा आणि त्यानंतरच तो प्रदर्शित करण्यात यावा अशी भूमिका खासदार उदयनराजे भोसले आणि मंत्री उदय सामंत यांनी मांडली आहे. या संदर्भातील अशाच अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी पाहत रहा Loksatta live.